म्हणायचे मला कर्ज आहे, मला सावकार टॉर्चर करतात म्हणायचे. आणि त्यातले एक दोन घरी पण यायचे आणि धमकी देऊन जायचे, तुला मी मारतो, तुला मी पाय मोडतो तुझा. मग असं करून त्यांनी खरंच तसं केलं, त्यांना कोंडून मारलं त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही, म्हणले गाडीवरूनच पडलो म्हणले. आणि ती सारखे टेन्शनमध्ये असायचे, म्हणायचे, मी म्हणायचे किती आहे सांगा, पण ते म्हणायचे मी हाय, मी हे करतो, तू नको टेन्शन घेऊ म्हणायचे. पण मला लय टॉर्चर करतात म्हणायचे, मी याच्यामुळे मी लय टेन्शनमध्ये आहे म्हणायचे, आलेले पगार सगळे तिकडं जाते, मी घरी काय करू म्हणायचे, मी तुम्हाला सुखसोयी देऊ शकत नाही तुम्हाला म्हणायचे. कारण ती मला एवढं बाहेरच टॉर्चर करून घ्यायचे, मला धमकी द्यायचे, मला फोन आलं तरी ती मला बोलायचे नाही, माझ्यासमोर बाहेर जाऊन बोलायचे. मी विचारायचे त्यांना तर म्हणायचे काय नाही, मी हाय, मी बघतो म्हणायचे. ते मला अंधारात ठेवलं त्यांनी, मला नाही कळू दिलं आणि शेवटी चिठ्ठीत दिलं. मला आधी जर सांगितलं तर आम्ही दोघं लढला असतो, पण यांनी असं कसं केलं, यांनी आता चिठ्ठीत लिहून माझा नवरा येईल, काहींचे पैसे आम्ही दिले असते की देतेच होते ते सगळे, किती दुप्पट तिप्पट चौपट त्यांनी वसूल केले की त्यांनी, पण माझा नवरा येईल का आता सांगा बरं. ही माणुसकी कुठे आहे, कुठल्या कायद्यात आहे सांगा बरं. एवढं वसूल करायचं असतं एखाद्याचा जीव घेईपर्यंत? पैशाला इतकं महत्व दिलं त्यांनी एखाद्या कुटुंबाचं, मुलाचं, बायकोचं, त्यांना नाहीत का बायका मुलं? हा, एखादी बहीण आहे ती आपली, असं त्यांना काय वाटलं नाही? हा हा काय आता मी कुठं बघू, कोणाकडे बघू, माझा करता पुरुषच गेला की मी कसं सावरू आता, माझ्या मुलांची शाळा कसं करू मी आता? हा, ही कसला न्याय आहे? माझ्या नवऱ्याने ज्यांची ज्यांची नावं लिहित ना तर नाटक ही झालीच पाहिजे, माझ्या नवऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आज माझ्या पतीचं दुःख ठेवून मी एवढं फिरते, माझ्या मुलाला माझ्या पतीला न्याय मला भेटलाच पाहिजे. मी कुठं परत पण जायला तयार आहे. यांनी मला कधी काय मागितलं नाही, शेवटची मागितलं मी ती त्यांना मिळवूनच देणार आहे, मी मिळवूनच देणार आहे.